Hi guys, good afternoon. तर आजचा ब्लॉग आहे आपला हरतालिकेचा. हे जे शेजारी झाड होतं आणि त्यांनी तोडलेले होते बेलचे पानं, म्हणून म्हटलं तिथून घेऊन आलो आम्ही आदल्या दिवशी आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून घेतलं, म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी काही टेन्शन नाही बेल आणायचं वगैरे म्हणून मग. आणि बाकी पूजा वगैरे आणली आणि आजची हरतालिका इतकी छान झाली होती, इतकी छान झाली होती, काय सांगू तुम्हाला. खूप छान छान रील्स काढल्या आणि सगळे महिला मंडळ म्हणजे सगळ्या लेडीज इतक्या जोमात असतात, इतक्या म्हणजे इतक्या फ्रेश असतात सगळं करण्यामध्ये. म्हणजे इतर दिवशी आपल्याला जितका कंटाळा आळस येतो ना, तितका त्या दिवशी येतच नाही. ॲक्च्युली आपल्या पोटात अन्नाचा कण नसतो, आपण त्या दिवशी पूर्ण दिवस फास्ट असतो, पण तरी आपली इतकी एनर्जी येते, कुठून येते महादेवाची कृपा काय माहीत नाही, पण खूप जास्त येते आणि खरोखर खूप छान असा दिवस असतो. आणि इतका इतका एन्जॉय केला आहे आम्ही, खूप जास्त एन्जॉय केला. आणि पुढे तुम्हाला पूजा विधी सगळं काही दिसेलच बघा. आमच्या शेजारच्याच ताई आहेत, त्या पूजा वगैरे व्यवस्थित म्हणजे सगळं काही करतात आणि त्या वाचतात वगैरे पोथी पण. आणि आमच्या खाली म्हणजे घराच्या पार्किंगमध्येच होती, त्याच्यामुळे बिल्डिंगमध्ये पार्किंगमध्येच होती, त्याच्यामुळे काही कुठे बाहेर जायची गरज नव्हती मंदिरात वगैरे. मग इथंच छान असे रेडी झालो आणि सगळ्यांना म्हणजे हा सण म्हणजे एक असं दिवाळीपेक्षा पण भारी वाटतं, असं इतकं छान तयारी, कारण की 2 दिवस आधीपासूनच सगळं काही चालू होतं की चला हरतालिका आहे, हरतालिका आहे. आणि तुम्ही पण रिलेट करतच असाल, कारण की प्रत्येक स्त्री या सणाला सणच म्हणता येईल, आपल्यासाठी सणच आहे तो. तर इतकी मजा मस्ती आणि इतकं एन्जॉय केला आम्ही, काय सांगू. पूजा तर केलीच, खूप छान झाली पूजा पण. आणि खरोखर म्हणजे आजच्या दिवसाला इतकी एनर्जी येते ना आपल्याला, खरंच खूप काही एनर्जी येते. आणि बघा, असं काही नसतं लहान मोठं वय वगैरे असं काही नसतं, सगळे काही म्हणजे एकदम मिळून मिसळून असतात. आणि सगळ्यांनी इतका इतका एन्जॉय केला खूप जास्त. तर बघा तुम्ही पुढे तुम्हाला दिसेलच.
प्रतिवार्षिक विहितम उमा महेश्वर देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथानुगतम उपचारद्रव्ये षोडोपचार पूजनमहं करिष्ये. याचं पाणी तांब्यात सोडून द्यायचं. मग ते वरती प्लेटा ठेवा, गायत्री त्या प्लेटा.
सगळीकडे घ्यायची ना.
आता ते विड्याचे पाणी ना, तिच्यावर सुपारी.
वरती ठेवू का ताई?
हा.
वरती ठेवायची का खाली?
अशी अशी वरती वरती. तिच्यावर एक सुपारी तिच्यावर.
घ्या ना, दोन आहे ना, एक सुपारीचं.
गणपतींनी सुपारी गणपती.
आंब्याचं आहे ना मग काय.
आहे ना, तुम्हाला पाहिजे का?
हा, पाहिजे का पाण्याला?
हे सर्व ठेवून घ्यायचंय का?
नाही नाही, थांबा, फक्त हे सुपारी ठेवा, बाकीचं नाही ठेवायचं.
आणि एक रुपया ठेवला.
हा, एक रुपया त्याच्यावर सुपारी ठेवा, एक रुपया.
गणपती बी ठेवायचा ना?
एक रुपया नंतर, नैवेद्य नंतर.
हा, चालेल चालेल.
तांदूळ सुपारी ठेवून गणपतीचं ध्यान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सुपारीवर अक्षता व्हाव्या. पाणी नाही, अक्षता व्हाव्या सांगितलं. अक्षता समर्पयामी. अक्षता खाली अक्षता व्हायच्या. अक्षतां गंधपुष्पं सकल पूजा गंधपुष्पं समर्पयामी. अक्षता गंध फुल पाणी वाहावे गणपती बाप्पाला. अक्षता पाणी.
पहिले पाण्याने.
सुपारीवर का?
हा, सुपारीवर.
मग अक्षता का?
हा. फुल फुल वाहा. कलश पूजा करा. कलश पूजा करा.
मम्मी, मम्मी, अय मम्मी.
गंध फुल व्हायचं, फुल अक्षता हे व्हायचं तांदूळ.
मम्मी.
कुंकू अक्षता.
अय
पूर्ण फिरणार आहे
मम्मी.
असं पूर्ण फिरणार.
नाही, तिकडनं नको. हा, बस झालं.
लांब नाही जायचं. नाही जाणार का?
उजवा हात.
पिऊ पिऊ पिऊ. अरे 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 अरे, येडू येडू येडू, हा येडू.
आता डान्स डान्स कसे करतो आपण?
हा, कसे डान्स करता तुम्ही? कसे कसे कसे?
किती देवा.
आणि आम्ही करायचं सांगायचं तर करत नाही होती.
ते खुश येते आज.
बाय खाली या म्हणून.
आता तू गोल गोल किती फिरशील? बस झालं.
नवरी नटली, चाल बाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला.